नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन आले तुमच्यासाठी. तर मित्रांनो, नवीन खरेदी झालेली आहे आज. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण यांची विक्रमी नवीन खरेदी झालेली आहे आणि त्या खरेदीचं नाव काय आहे आणि कितीनी खरेदी झाली, तर हीच व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. आई तुळजाभवानी प्रसन्न अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण सातारा आणि विठ्ठल नाना भुतकर मुश्रीफ ड्रायव्हर भुतकर यांची विक्रमी विक्री खरेदी. आणि मित्रांनो, ही खरेदी एकाहत्तर हजार रुपयाची नवीन खरेदी झालेली आहे. आणि मित्रांनो, हिंदीशी सर्जा आणि दुसरा किंग साई सरांचं नाव तर करतानाच आणि तसेच आता नवीन खरेदी झाली आहे. आणि या वस्त्राचे नाव आहे छोटा सर्जा. आणि मित्रांनो, हिंदेशी सर्जा हा सरांचं नाव तर करतच, तर मित्रांनो तसंच सर हिंदेशी सर्जा याच्या पावला पाऊल ठेवून छोटा सर्जा हा देखील आपल्याला मैदानात पळताना दिसणार आणि हा पण सरांचा आपल्या वरती नाव करणारच. तर मित्रांनो, हा सरांची नवीन खरेदी झालेली आहे छोटा सर्जा एट फाय झिरो झिरो.